खुशखबर, खुशखबर, खुशखबर! जामगोंड वस्त्रनिकेतन, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीसाठी एकच ठिकाण. दीपावलीनिमित्त भव्य महाफेस्टिवल, नवीन कपड्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री मेळावा. दिनांक 10 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत. दरवर्षीप्रमाणे प्रचंड गर्दीची अपेक्षा असल्याने यावेळी 15 दिवस अगोदरच सुरुवात. येथे उपलब्ध: दामोण वैसूर, बेंगलुरू मिल्क, बनारसी, कोच कांजीवरम, प्रिंटेड साड्या, फॅन्सी कॅटलॉग ड्रेस मटेरियल, मुठी सेट, वन पीस, ओसीपुर्गी कॉटन, जीन्स, जोयुबर शर्ट, देवानी सूट. सर्व वस्त्रांची क्वालिटी उत्तम आणि दर सर्वात कमी. आमचे ब्रीद वाक्य: क्वालिटी आणि सर्वात कमी दर, हेच आमचे उद्दिष्ट. आकर्षक ऑफर: 2500, 5000, 10,000 आणि 20,000 रुपयांचे खास पॅकेजेस. पत्ता: शिवाजी चौक, जाळीहाळा रोड, दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. प्रोप्राया सिद्राया जामगोंड. संपर्क: 9834229519, 9579453110, 9766740102.
सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
पाच जण अटकेत, तब्बल 3 कोटी 88 लाखांचा मुद्देमाल जप्त. वळसंग, वैभव कांबळे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने बनावट नोटं तयार करून राज्यभर वितरित करणाऱ्या टोळीवर धडक कारवाई करत 3 कोटी 88 लाख 5,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली असून या टोळीचा मुख्य सूत्रधार राहुल जाधव, राहणार कुरोची, तालुका हातकणंगले असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार निलजी बामणी रोड, मिरज येथे सापळा रचून सुमित कडापा देसाई याला पकडले. त्याच्याकडून 83,000 किमतीच्या 500 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या. पुढील चौकशीतून कोल्हापूर येथील रायकर कॉलनीत छापा टाकून 3,80,000 किमतीच्या बनावट नोटा, लॅपटॉप, प्रिंटर व इतर साहित्य जप्त करण्यात आले. यानंतर पोलिसांनी पुणे बेंगलोर महामार्गावर पेठ नाका, कासेगाव येथे इम्रान इनामदार व नरेंद्र शिंदे या दोघांना टोयोटा इनोव्हा कारसह पकडले. त्यांच्या ताब्यातून 86,93,300 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या. चौकशीतून सिद्धेश हाणे, राहणार मालाड, मुंबई याचाही सहभाग उघड झाला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 1,01,267 बनावट नोटा, नोटा छापायचे साहित्य आणि टोयोटा इनोव्हा कार असा एकूण 3.88 कोटींचा मुद्देमाल जप्त केला. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.